वळूया पुढच्या बातमीकडे. क्लीनरच्या अपहरण प्रकरणात गुन्हा दाखल असलेली Manorama Khedkar Navi mumbai पोलिसांना सापडली नाही. मात्र याच Manorama Khedkarनं वकिलासोबत न्यायालयात जाऊन अंतरिम जामीन मिळवल्याचं समोर आलं. त्यामुळे Navi mumbai पोलिसांच्या भूमिकेवर पुन्हा एकदा संशय निर्माण झाला. क्लीनर अपहरण प्रकरणानंतर Khedkar पती पत्नी फरार झाले होते. मात्र गाडीच्या नुकसानासंदर्भात चर्चेसाठी क्लीनरला घरी बोलावलं असा दावा Khedkarच्या वकिलांनी कोर्टात केला. क्लीनरच्या अपहरणाबाबतचे सगळे आरोप Manorama Khedkarनं फेटाळले. आपल्या ड्रायव्हरनं क्लीनरला बस स्टॉपवर सोडल्याचा दावा Manorama Khedkarच्या वकिलांनी केला. दरम्यान याला सरकारच्या वकिलांनी विरोध केला. मात्र Manorama khedkar यांना कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, त्या Maharashtra राज्याच्या रहिवासी असल्यानं पळून जाण्याचा धोका नसल्याचं म्हणत कोर्टानं जामीन मंजूर केला.
Khedkarबाई पोलिसांना स्पष्टपणे असं सांगताना दिसत आहेत की मी तीन वाजता त्या आरोपींना, म्हणजे आज ज्यांनी अपहरण केलं त्यांना आणि गाडी घेऊन चतुर्शिंगी पोलीस स्टेशनला येते, परंतु तिकडे ते कोणी गेलं नाही आणि त्यानंतर आज तागायत पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. असं असतानाही Khedkarांनी न्यायालयात अर्ज केला आणि त्यांनी जी काही कारणं किंवा जी काही कथा सांगितलेली आहे ती आता आपण ऐकलीच. न्याय मिळतोय की नाही याच्या बाबतीत शंका वाटावी अशी परिस्थिती आहे.